नमस्कार मित्रांनो, मी राहुल आणि तुम्ही बघत आहात RD fishing group. तर हा अजय, आज मच्छीचा दम बनवणार आहे आम्ही, स्पेशल दम. तर तुम्ही बघू शकताय.
हे बघा, मॅरिनेट केलेले मासे आहे ते. मस्तपैकी मसाला लावलेला आहे. हा बघा घरकुल मसाला, हा गोडा मसाला, ह्या सर्व वाटण आहे, बघू शकता तुम्ही. हा घरकुल धने पावडर, धना पावडर आहे आंबारचा. हा कांदा लसूण मसाला पाहू शकता तुम्ही. हा घरकुलच आहे मटण मसाला. हा कांदा लसूण पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट आहे. सब्जी मसाला पण वापरला नाही आम्ही. हे टमाटर आणि कांदा खिसून घेतलेला आहे. हा बघा मॅरिनेट केलेले मासे, हे टमाटर आणि कांदा बघू शकता. कढईत आता तेल टाकून घेऊया आपण, अंदाजे तेल टाका. हे बघा, हे वाटण, थोडं तेल गरम झालं की वाटण टाकूया आपण. तेल गरम झाले, वाटण टाकून घेतलं मी, त्याला मस्तपैकी परतून घेतोय. हे बघा सर्व मसाले आहेत, बघा गोडा सर्व मसाला आहे, बघू शकता तुम्ही. तो खोबरा खिस आहे, हा तो मसाला सर्व मिक्स केलेला आहे. हे मॅरिनेट केलेले मासे बघा, मस्तपैकी मसाला परतत आहे. मस्तपैकी परतून घेऊया वाटण. टमाट्याने पाणी सोडलं की मग नंतर आपण त्यात मासे टाकून घेऊया. टमाटर पाणी सोडायला लागले. पाणी सोडलं टमाट्याने सगळं. नंतर परतून घेऊया थोडं आणि हे मॅरिनेट केलेले मासे टाकूया त्यात. सर्व पीस टाकून घेऊया, मस्तपैकी त्यांना परतून घेऊया. सर्व मसाला लागेल त्यांना, मस्तपैकी परतून घेऊया. छानपैकी परतल्यावर नंतर त्यात पाणी घालूया आपण थोडं. छानपैकी परतत आहे ते. मसाल्यात थोडं पाणी टाकलेलं आहे, कारण थोडा भगुन्यात मसाला राहिला होता, आणि ते आपण त्या माशावर टाकूया, कढईत टाकूया मग ते.
थोडंसं परतून घेऊया. मस्तपैकी मसाला लागलेला आहे सगळ्या माशांना, बघू शकता मस्तपैकी मसाला लागलेला आहे माशांना. हे बघा, ते सर्व मसाला मिक्स आहे, बघू शकता. हे मुंडी रस्स्यासाठी ठेवलेलं आहे. बघा किती मस्त बॉईल होतात हे मुंडी. ह्यांचा रस्सा बनवूया आपण, छानपैकी रस्सा बनवून घेऊया. ह्यात थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे मच्छी करी होऊन जाईल. दम बनवायचा होता पण ह्यात थोडं पाणी आम्ही जास्त टाकलो, त्यामुळं आता मच्छी करीच होईन. मस्तपैकी परतून घेऊया. पण खालचे मासे शिजले होते, नंतर आम्ही बोललो की नाही हे करायचं आपण, जास्त नाही त्यांना डवचायचं, नाही तर पीस तुटतात ते. बघा व्यवस्थित पीस लावून घेतले. त्याच्यावर आता झाकूया तवा. हे घेतला झाकून तवा. त्याच्यावर टाकण्यासाठी थोडी कोथिंबीर कापून घेऊया, बारीक बारीक कोथिंबीर कापून घेऊया. हे त्या मच्छी करीवर टाकूया आपण. हे आम्ही रूमला बनवलेले आहे. हे बघा मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेऊया, म्हणजे वास चांगला येईल, सुगंध चांगला येईल त्याचा. समधेकडे टाकून घेऊया. आता नाही हलवून नाही जमत जास्त, कारण पीस तुटून जातात. नंतर झाकूया एक 5 मिनिट. बघा झाकून ठेवलं चांगलं. तोपर्यंत आपण मुंडी रस्सा करूया.
आता आपण मुंडीची भाजी करणार आहेत.
हे बघा मुंडी,
माशांची मुंडकी आहेत, तर त्याची भाजी बनवून घेऊया मस्तपैकी.
हे बघा गॅस पेटवून घेतो.
तर घेऊया गॅस पेटवून आता. त्याच्यावर हे पातेलं.
त्याच्यावर हे भगुनं ठेवतो पातेलं,
तर हा कांदा खिसून घेऊया भाजी बनवण्यासाठी.
तोवर कांदा किसून घेतो तेल गरम होईपर्यंत.
शेत काढून घेऊया.
हे बघा मुंडी सर्व
त्याला मस्तपैकी हळद मीठ लावून घेऊया. थोडं मॅरिनेट करण्यासाठी 5 मिनिटं ठेवूया.
त्यांना मॅरिनेट करण्यासाठी हळद आणि मीठ टाकून घेतो. हे बघा हळद, समधीकडे हळद आणि मीठ टाकून घेतो.
हे मीठ, चवीनुसार मीठ.
हे मीठ त्यांना थोडं हलवतो, म्हणजे सगळीकडे हळद मीठ व्यवस्थित लागेल त्याला. व्यवस्थित लागले त्यांना हळद मीठ.
आता हे 5 मिनिट ठेवूया मॅरिनेट होण्यासाठी.
नंतर कांदा घेतो किसून,
घेऊया कांदा खिसून आपण.
बारीक किसून घेतो.
कांदा खिसून झालेला आहे,
हे बघा कांद्याची पेस्ट किती मस्त झाली.
टाकून घेऊया.
आता पातेल्यात तेल टाकून घेतो थोडं. बघा तेल बी टाकून घेतलं.
तेल टाकून घेतले आहे थोडं.
तेल गरम झालेलं आहे.
तेल गरम झालं, त्याच्यामध्ये आपण कांद्याचं वाटण टाकूया.
तेल गरम झालेलं आहे, आपण कांदा टाकूया आता.
आता वाटण टाकून घेतलं. नंतर मस्तपैकी पळीने त्याला हलवून घेऊया.
मस्तपैकी असं लाल होईपर्यंत कांदा आपण हे करायचा आहे, गरम करायचा आहे.
मस्तपैकी त्याला परतून घेऊया कांद्याला.
मस्तपैकी कांदा लाल झालेला आहे. त्यात टाकूया मुंडकी, मॅरिनेट केलेली मुंडी. 5 मिनिट झाले तर यांना थोडं तेलात हे करून घेऊया. रेसिपी बनवूया मस्तपैकी माशाची. आता हा तो मसाला सर्व मिक्स आहे, मस्तपैकी हलवून घेऊया. आता
थोडीच भाजी टाकायची.
पाणी घेऊया थोडं, त्यात पाणी टाकून घेऊया आता. मस्त पाणी टाकल्यावर थोडं खालीवरी करूया. जो मसाला वरती चिटकलेला आहे तेवढा काढून घेऊया. तर दम मच्छी मस्तपैकी झालेला आहे मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही.
लाईट केला ना.
मस्तपैकी भाजी उकळत आहे मित्रांनो. तर एक 2 मिनिटांना आपण काढून घेऊया. तर यात थोडीफार कोथिंबीर टाकून घेऊया मित्रांनो. कोथिंबीर टाकून झाकून घेऊया.
बारीक गॅस करून थोडा वेळ शिजवून गाडी गॅस बंद करतो.
2 मिनटं बारीक गॅस करूया आणि शिजवून घेऊया. भाजी या छोट्या पातेल्यात काढून घेतलेली आहे मित्रांनो, कारण ह्यात भात बनवायचा आहे,
काय नाही.
त्यामुळे पाणी टाकून घेतलेलं आहे भात शिजवण्यासाठी.
आहे त्याचं आहे.
हा दम मच्छी आणि हे मुंडी रस्सा एकदम मस्तपैकी झालेला आहे.
यायची हुडकत पुन्हा कुठे र.